हाय नमस्कार. आज आपण बघणार आहोत एकदम सिंपल असा पदार्थ अगदी सोप्या पद्धतीने कसा बनवायचा ते आणि कमीत कमी वेळात. चला तर मग बनवूया आजची रेसिपी. येथे मी घेतलेला आहे बघा एक बाऊल, त्यामध्ये एक 1.5 वाटी मी येथे तांदळाचं पीठ घेणार आहे. 1.5 वाटी घ्यायचं आहे बघा. त्यात घालणार आहोत चवीनुसार मीठ आणि पाणी घालून सर्व व्यवस्थित आधी एकदा मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मीठ हे सगळीकडे मिक्स होईल. आणि आता गरम पाणी घालायचं आहे बघा. गरम पाण्याने तांदळाचं पीठ हे छान फुललं जातं. आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून मस्त असं त्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे बघा. आता आपल्याला गरम पाणीच टाकायचं आहे, आणखीन पाण्याची गरज आहे त्यामुळे आणखीन पाणी टाकूया. आता हाताने पूर्णपणे छान असा गोळा बनवून घ्यायचा आहे त्याचा, परफेक्ट असा छान असा गोळा बनवून झालेला आहे बघा. आता हे बाजूला ठेवूया आणि फिडिंगची तयारी करूया बघा. येथे मी घेतलेला आहे बारीक चिरलेला टोमॅटो आणि कांदा. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही आणखीही भाज्या यामध्ये ॲड करू शकता, जसं की ढोबळी मिर्च ते. आता घ्यायचं आहे जिरं, हळद, लाल तिखट, धनेपूड आणि थोडासा गरम मसाला, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेलं अद्रक आहे बघा, कोथिंबीर आणि अर्धा वाटी किंवा अर्धा हा चमचा डाळीचं पीठ घ्यायचं आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झालं की त्यामध्ये पाणी टाकून पूर्णपणे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा मिश्रण बनवून घ्यायचं आहे बघा. आपण जसं की भजी तळायला करतो तसं छान असं मिश्रण घट्टच ठेवायचं आहे. थोडंसं बनवून झालेलं आहे बघा.
आता या आपलं पीठही छान भिजलेलं आहे बघा. हे तांदळाचं पीठ आहे बघा. जर व्यवस्थित मिक्स होत नसेल तर त्याला थोडंसं तेलामध्ये गोळा मळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे एकदा छान असं पुन्हा एकदा चांगलं मळून घ्यायचं आहे पीठ, जेणेकरून ते एकजीव होईल. थोडंसं तेलात मळून घेतलेलं आहे बघा मी. आणि छान अशी त्याची पोळी मोठी लाटून घ्यायची आहे. मोठी पोळी लाटलेली आहे बघा. आणि आपण जे मिश्रण केलेलं आहे त्यावर घालायचं आहे. सर्व बाजूनी मस्त स्प्रेड करायचं आहे बघा. परफेक्ट असं आपलं बॅटर हे त्याचं तयार झालेलं आहे बघा. अशाच प्रकारे आपण सर्व बाजूंनी लावलेलं आहे. साईड तशाच ठेवायच्या आहेत बघा. आणि एकदम हळुवारपणे त्याचं रोल बनवत चालायचं आहे. छान असा मी इथे रोल बनवलेला आहे बघा. साईड पॅक केलेला आहे त्याच्या अशा प्रकारे. आणि येथे मी एक छिद्रांची चाळण घेतलेली आहे बघा. आणि आता ते पूर्णपणे तेल लावून त्यामध्ये हा रोल आपल्याला ठेवायचा आहे. अशा प्रकारे दोन्हीही रोल मी इथे तयार करून घेतलेले आहे. इथे पाणी ठेवलेलं आहे बघा गरम होण्यासाठी आणि त्यावरती आपल्याला एक 15 मिनिट हे ठेवायचं आहे. आणि आपले 15 मिनिट झालेले आहेत बघा. मस्त असं ते आतमध्ये पूर्णपणे झालेलं आहे बघा तयार. अशाच प्रकारे आपण ते साईडला काढून घेतलेलं आहे आणि चाकूनी कट करून घ्यायचं आहे बघा. एक एक पीस हळूवारपणे कट करायचा आहे एकदम. अशा प्रकारे मस्त असं आतमधून तयार झालेलं आहे बघा ते. सर्व पीस मी इथे कट करून घेतलेले आहेत बघा मस्त. आणि अशाच प्रकारे आपल्या इथे नाश्ता तयार आहे बघा. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही हे तव्यावरती फ्रायही करू शकता. Thank you.